जालना मतदारसंघाची विधानसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून एक दिवसावर मतदान आले आहे. अपक्ष उमेदवार अशोक पांगारकर यांचे मत व जाहीरनामा काय आहे, जालना रिपोर्टरचे कैलास फुलारी यांनी पुन्हा एकदा जाणून घेतले आहे. यावेळी ते म्हणाले की जालना शहराला एक दिवस आड पाणी देणार, तसेच वीज प्रश्न खूप गंभीर आहे. दिवसातून आठ ते दहा वेळेस लाईट जाते, असे वाटते की आपण जंगलात राहत आहोत. त्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे. महात्मा फुले मार्केटचा प्रश्न हा ज्वलंत असून त्याची उभारणी लवकरच करणार. गोरगरिबांच्या मुलांसाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून इंग्रजी शाळा उघडणार. आम्ही हिंदुत्वासाठी काम करत आहोत आणि राहणार. परिणामाची आम्ही चिंता करत नाही, मी कुणाला घाबरत नाही, असे मुद्दे यावेळी अशोक पांगारकर यांनी मांडले. पहा त्यांची ही विशेष मुलाखत.
विधानसभेच्या माध्यमातून मतदार जनता जनार्दनापर्यंत जाणार आहात, तर त्यांना कुठला वचन देणार आहे किंवा त्यांना कुठला जाहीरनामा तुम्ही देणार आहात?
निश्चितच जर मी विधानसभेला उभा आहे तर इथले जे प्रश्न प्रलंबित पडलेले, इथले जे प्रश्न विद्यमान आमदार किंवा माजी आमदार करू शकले नाही, फार छोट्या छोट्या गोष्टी असत्या, त्यासाठी लक्ष द्यावं लागतं, प्रश्नाची जाण आपण ठेवली पाहिजे. तर तुम्हाला सांगतो, सगळ्यात पहिले जर मूलभूत प्रश्न असेल जालना शहराचा आज, तर जालन्याला आज पण दहा ते बारा दिवस आड पाणी येतं. तर सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो, माझ्या वचननाम्यामध्ये सगळ्यात पहिले मूलभूत गरज जी पाण्याची, जालना शहराची ताण भागवायचा प्रयत्न आहे. कारण दुर्दैव बघा तुम्ही की जायकवाडीमध्ये पाणी फुल असतं, पाणी साठा पूर्ण पूर्ण असतो, फुल भरलेलं असतं, घाणेवाडीमध्ये साठा असतो, परंतु पाणी हे आपण का देऊ शकत नाही याचा अभ्यासच यांनी कधी केला नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार, याची प्लॅनिंग, याचा अभ्यास आम्ही केला. नगरसेवक असताना ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या आम्ही की नेमकं कारण काय. तर मला सांगतो, फार मोठी गोष्ट नव्हती ती, परंतु एवढ्या मोठ्या कोटी कोटीच्या योजना झाल्या असताना त्यांनी फिल्टर प्लांटची क्षमता वाढवली पाहिजे, ही साधी गोष्ट यांनी लक्षात घेतली नाही. कारण जालन्याला जर समजा साठ एम एल डी पाणी लागतं तर साठ एम एल डी पाणी फिल्टर पण व्हायला पाहिजे ना. पण मुळात आपल्याकडे पहिल्यापासून फक्त अठरा एम एल डी पाणी फिल्टर व्हायची एवढी क्षमता होती. त्याच्यामुळे किती जरी केलं तरी आपल्याला दहा दिवसातच पाणी येणार मग ते. त्याच्यासाठी आम्ही सर्वप्रथम आता माननीय माजी मंत्री आमचे नेते रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना आम्ही ह्या गोष्टी सगळ्या त्यांनी सांगितलं, त्यांना आम्ही हे सांगितलं दादा असा असा प्रॉब्लेम आहे. मग त्यांनी विचारलं, त्यांनी मग आपले सध्या विद्यमान जे आयुक्त असतील त्यांना सर्वांच्या बैठका त्यांनी घेतल्या आणि मग हा प्रश्न सॉल्व्ह करून माननीय देवेंद्रजीकडून त्यांनी त्यासाठी बहात्तर कोटीचा निधी सुद्धा त्या कामासाठी आणलेला आहे. आणि सर्वप्रथम आम्ही शुद्ध पाणी एक दिवसाआड जालना शहराला आपण इथं देणार आहोत. त्यानंतर हा पाण्याचा प्रश्न सुटला. विजेचा प्रश्न गंभीर आहे आपल्याकडं. आपण बघता दिवसातून आठ ते दहा वेळा लाईट जाते, असं वाटतं आपण कुठल्या जंगलात राहतो काही. रात्री कधी एखाद्या बारा वाजता लाईट गेली सकाळपर्यंत येत नाही.
हेच प्रश्न ग्रामीणमध्ये माझ्या शेतकरी राजाचा आहे. त्यांना रात्री रात्री बेरात्री जावं लागतं. कधी यांच्याविषयी कोणाला काही वाटतच नाही हो की शेतकरी राजा ज्यांच्या जीवावर आपण आज अन्नधान्य पिकवते, ज्यांच्या जीवावर आज आपलं पूर्ण विश्वाचं कल्याण इथं होतं, त्यांच्यासाठी कोणाच्या मनात साधं येत नाही की याला दिवसा पाणी आपण दिलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये काही हो तिकडं मी माझ्या तिथं मला तुम्हाला सांगतो, मी काम करत असताना, चांगल्या गोष्टी करत असताना मी कसल्याही माझ्या नुकसानीचं मी कधी काही पाहत नाही. माझं कुठल्याही पद्धतीचं आज तुम्ही बघितलं, आज मी भारतीय जनता पार्टीचा, कारण मी पाच वर्ष पुन्हा थांबू, पुन्हा पाच वर्ष हे तेच करतील, पुन्हा पुढच्या पाच वर्ष हे किती वर्ष चालायचं आहे. ह्या सगळ्याच्या गोष्टीमुळं मी हा निर्णय घेतला की बंडखोरी मी करणार आणि जर चांगलं काम होत असेल, जनतेचं कल्याण किंवा जनतेची सेवा करायची संधी मला मिळत असेल आणि त्याचं निमित्त मिळत असेल तर मी अशी बंडखोरी केलेली मला कधी आवडेल आणि त्यामुळेच मी ही बंडखोरी केलेली आहे. आणि हे जे माझे प्रश्न आहे, मूलभूत अस्वच्छता असेल जालना शहरामध्ये आज त्याची घंटागाडी जिथे कमी पडत असेल ते आपण घंटागाडीची संख्या वाढवणार. ज्या ज्या गोष्टी नाही तर फार कमी नाही, फक्त लोकांकडून कामं करून घेतले पाहिजे, त्याला वेळ द्यावा लागतो.
हे प्रश्न न सुटण्याचं कारण काय आहे? बेसिक म्हणजे मूलभूत आहे का तुम्ही उतारीपासून ते लाईट पासून म- बोलता तुम्ही, किंवा गा- शहरातला पार्किंगचा प्रश्न असेल, अनधिकृत बांधकामाचा प्रश्न असेल, रस्ते छोटे असतील, हे प्रश्न सुटत का नाही?
तुम्हाला सांगतो का आता तुम्ही बघा आता महात्मा फुले मार्केटचा किती ज्वलंत प्रश्न आहे. आज मार्केटमुळं त्या जे बिचारे त्यावेळेस लोक तिथं होते गाळेधारक, त्यांना त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला वर्षभरात सहा महिन्यात ती बांधून देऊ आणि ह्या अटीवर त्यांना काढलं. आज गेले पंचवीस वर्षांना तो प्रश्न प्रलंबित. तुम्ही सांगा, इतकी मोठी गोष्ट आहे की हा प्रश्न सॉल्व्ह होत नाही. हा नेमकं पण काय होतं माहिती का, कोणतीही जनता त्या ज्यांच्यावर अन्याय झाले ते विचार समोर येत नाही. कारण तीस पस्तीस वर्षात हे लोक इतके मातब्बर आणि गब्बर झालेले की कोणाची हिंमत होत नाही त्यांच्या पुढे काही विषय प्रश्न करायचे. त्याच्यामुळे तर आज हे राज्य कोण करतात हे, कारण कोणी समोरच येत नाही ना त्यांना विचारायला. त्यामुळे ह्या महात्मा फुलेचा जो प्रश्न, मार्केटचा प्रश्न आहे, हा इतका ज्वलंत प्रश्न ना, तिथले लोक बिचारे आज नाही का रस्त्यावर आले हो. जे दुकानदार होते, शेठ लोक होते, त्यांची इतकी परेशानी चालू त्यांची आर्थिक सध्या आता, कारण त्यांना उद्योग व्यवसायातून ते बाहेर पडले त्याच्यातून ते. त्याच्यामुळं सर्वप्रथम आणि जे गाळेधारक होते तिथं यांनी जे आश्वासन त्यावेळेस दिलेले होते, नक्कीच सांगतो तुम्हाला मी त्यांचा हक्क सुद्धा मी त्यांना देण्याचा इथं प्रयत्न करणार आहे. त्यानंतर हा प्रश्न आला महात्मा फुलेचा मार्केटचा. याच्यामुळे आज तिथं आपण बघता तिथं की किती प्रकारचं तिथं अतिक्रमण झालेलं आहे. रस्त्यावर गाड्या उभ्या राहत्या, फळांच्या गाड्या रस्त्यावर राहत्या, साहजिकच आहे तिथं केळाची टरफलं पडणार, तिथं मग अस्वच्छता होणार, तिथं मग साहजिकच जे जनावर येणार, कारण इथं इथं जनावरांसाठी कुठं काही म्हणजे असा त्याची अशी कोंडवाडा इथं नाहीये. अशा प्रकारचे कुठल्याही म्हणजे साध्या साध्या गोष्टी आता मांस विक्रेता तुम्ही बघता, तुम्ही रस्त्यावर मांस विक्रेता इतक्यात आम्ही हे प्रश्न मांडलेले, पण कोणी सुद्धा त्याच्याकडे लक्ष देत नाही. एक स्लॉटर हाऊसची आपण निर्मिती केली ना, ऑटोमॅटिक तो प्रश्न सॉल्व्ह होतो ना. म्हणजे हिंदूंच्याही भावना तिथं जपल्या जात्या आणि ह्या लोकांना बाकीचे जे विक्री करणारा काही प्रॉब्लेम येत नाही त्याच्यामध्ये. यानं त्यांना आपला धर्म सांभाळला पाहिजे. आपण काही तर आपला आमचा विशेष हे, आम्ही जे आलो राजकारणात तर सर्वप्रथम आम्ही राष्ट्राला मानतो.
पण आमचा जो आहे हिंदुत्व, कारण आम्ही रात लहानपणापासून हिंदुत्ववादी परिवारामध्येच आम्ही इथं वाढलेलो, त्याच्यामुळे ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं हे आमच्या रक्तामध्ये नाही. तुम्ही जे म्हणता ना त्याच्यामुळे आम्ही स्पष्ट आहे, आम्ही आहे आम्ही आहे, त्याला आम्ही ते नाकारत नाही. त्यांच्यासाठी आम्ही उभा राहणार म्हणजे राहणार, विषयच नाही.
तुम्ही बोलले की हे दोन्ही मातब्बर जे आहेत हे नवीन नेतृत्व पण तयार होऊ देत नाही आणि एकीकडे असंही बघितलं जातं की नवीन नेतृत्व तयार होऊ लागलं किंवा तयार झालं असं त्यांना वाटलं की त्याला नंतर संपवलं जातं पद्धतशीरपणे. तर असा अशा एखाद्या प्रकारचा तुम्हाला सामना करावा लागण्याची शक्यता आहे, तर याविषयी तुम्ही विचार केलाय का?
बा चांगलं काम करत असताना काय होईल याची चिंता कधीच करायची नसते. नाहीतर जर तुम्ही असं विचार करत बसले ना काय होईल, हे आपल्या अंगावर येईल, ते आपल्या अंगावर, कोणीही पुढे येणार नाही. आणि मग तीच वेळ येईल की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे पण बाजूच्या घरात. त्याच्यामुळं आम्ही जे छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे, तसंच फुले शाहू आंबेडकर यांचे विचार यांची जी विचारधारा आहे ती घेऊन आम्ही पुढं राजकारण करत आहे, समाजकारण करत आहे. त्याच्यामुळं एक प्रत्येक गोष्टीचा एक आमच्याजवळ एक अजेंडा ठाम आहे. आम्ही आमच्या कामावर आणि जे जनतेसाठी आपल्याला करायचं ते एक आत्मविश्वास ठासून आमच्यामध्ये भरलेला आहे. त्याच्यामुळे परिणामाची चिंता आम्ही नाही करत.
म्हणजे ह्या सगळ्या आपण जे मूलभूत गोष्टी सांगितल्या, मूलभूत बाबी सांगितल्या, ह्या समस्या कायम आहेत. म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून मी स्वतः जालना शहराचा एक नागरिक म्हणून, टॅक्स पेयर म्हणून मी हे सगळं बघतो.
बिलकुल.
माझ्याकडून टॅक्स तर शंभर टक्के तीनशे पासष्ट दिवसाचा घेतला जातो, परंतु जे सामान्य नागरिक आहेत हे याविषयी काहीच आवाज उठवत नाही. म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही की कधी कधी मतदार देखील चुकीचा आहे किंवा मतदार देखील कुठेतरी दबलेला आहे कोणत्या तरी विचाराने?
काय होतं माहिती आहे का, सार्वजनिक जीवनामध्ये प्रत्येक माणूस आपल्या आपल्या उद्योगधंद्यात, आपल्या आपल्या कामात हा व्यस्त असतो. आणि पुन्हा हे लोक इतके मातब्बर, तुम्हाला मी आधीच सांगितलं, तर कोणाची हिंमत होत नाही, कारण कुठेही आवाज जर निघाला की तो दाबण्याचा प्रयत्न होतो आणि लहान आवाज दाबला जातो. आज मला कसं आहे एक प्रकारचं मी मी बी म्हणजे कसं आहे की एका परिवारात वाढलेलो एक संघटनेचा मी सदस्य आहे, त्यानंतर एक भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षामध्ये माझ्या मागं बी सर्वजण त्याचा ठाम आहे, नेते आहे माझ्या मागं. त्याच्यामुळे आज म्हणजे माझा आवाज दाबण्याचा इतका प्रयत्न करू शकत नाही आणि मुळातच मी कोणाला घाबरत नाही, त्याच्यामुळे माझा तो प्रश्नच येत नाही इथं. आज आपण बघितलं असेल ना, एक सगळ्यात पहिले एक शिक्षणाचा विषय महत्वाचा आहे. आज जालना शहरामध्ये जर शिक्षण घ्यायचं असेल तर कमीत कमी लाख लाख दोन दोन लाख रुपये फीस भरावी लागते. आज माझ्या गोरगरिबांना हे शिक्षण भेटत नाही. आता हे दर्जेदार त्यांना शिक्षण मिळावं यासाठी माझ्यासाठी एक माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आहे की महानगरपालिकेच्या माध्यमातून जालना शहरामध्ये एक चांगल्या दर्जाची शाळा इथं निर्मित करणं, ज्याचं म्हणजे की एक चांगल्या इंग्लिश मिडियमची शाळा असणार, तिथं जे शिक्षण पोद्दार सारख्या सेंट सारख्या शाळेमध्ये मिळतं त्याच दर्जाचं शिक्षण देण्याचा माझा इथं प्रयत्न राहणार आहे. त्याचप्रमाणे माझे ग्रामीण जनतेत, माझी ग्रामीण विद्या म्हणजे पालकांचाही मोठा प्रश्न आहे, त्यांना शिक्षण मुलांना द्यावं वाटतं, मुलं फार हुशार असते ग्रामीण ग्रामीणचे पण, पण त्यांना शिक्षण देण्यासाठी त्यांना डायरेक्ट जालना द्यावं लागतं. मग त्यांची आर्थिक परिस्थिती फार वेगळा विषय. त्याच्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये एक सुसज्ज अशी इंग्लिश शाळा जिल्हा परिषदच्या माध्यमातून ती कशी निर्माण करता येईल, कसं करता येईल या गोष्टीवर सुद्धा मी इथं भर देणार आहे. त्याच्यानंतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. आज मोंढ्यासारख्या ठिकाणी आपण बघता लोक बँकेतून पैसा आणते, जे मुठीत घेऊन त्यांना व्यवहार करावा लागतो. म्हणजे इतक्या गोष्टी इथं पडल्या आहे.
सुरक्षा पाहिजे.
म्हणजे सुरक्षा हे एक महत्वाचा विषय ना. आज महिला भगिनी हे असतात त्यांना सुरक्षितता पाहिजे ना. ह्या जर बाहेर निघल्या तर त्यांना विश्वास पाहिजे की मी एक चांगल्या मोकळ्या वातावरणात इथं राहते. अशा प्रकारचं वातावरण सुद्धा आपण इथं चांगला निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता एकीकडे बाकी सगळे राजकीय नेते अं, जागा हडप करणं असेल किंवा शाळा बंद पाडून त्याच्यामध्ये अतिक्रमण करणं असेल, हे सगळं करत असताना तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण होईल असं वाटतं?
हे बघ, ह्या काही करताना काही गोष्टी करताना काही अधिकार बी असले पाहिजे आणि हे अधिकार मिळावं ह्यासाठी जालन्यातील जी नागरिक आहे, जालन्यातील जे सामाजिक संघटना आहे, इथल्या हिंदू संघटना आहे, त्यांना सगळ्याला माझ्यावर विश्वास आहे आणि त्यांना माहिती आहे की हा करू शकतो. त्याच्यावर माझा एक प्रकारचा विश्वास दहा वर्षाच्या सामाजिक कार्यकर्त्यातून कार्य म्हणजे जे मी कार्यक्रम घेतलेले, जे कार्य केलेलं आहे, त्या कार्यातून त्यांच्यावर एक विश्वास माझ्याबद्दल निर्माण झालेला आहे. आणि निश्चितच ह्या मायबाप जनतेसाठी येणाऱ्या काळामध्ये मी जो आता माझा विधानसभेत म्हणजे मी निवडणूक लढत आहे, येणाऱ्या वीस तारखेला माझ्या अठरा नंबरवर जे चिन्ह आहे कपाट, कपाट आणि कपाट, ह्या कपाटावर निश्चितच हे सर्व मतदार राजे हे ईश्वर स्वरूप माझ्यासाठी त्या दिवशी कपाट चिन्हाला बटन दाबून निश्चितच मला ह्या सेवा करण्याची संधी देतील आणि हे जे असुर आहे त्यांचा निश्चितच नाश करतील त्यांचा, त्यावर मला ठाम विश्वास आहे. आणि विधानसभा ही मी जिंकणार हा मला आत्मविश्वास माझ्यामध्ये ठासून भरलेला आहे. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला याच्याबद्दल माझ्या प्रचार यंत्रणेतून, माझ्या कामातून, लोकभावनेतून, जनभावनेतून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतील.
आज आपल्यासोबत होते अशोक अण्णा पांगारकर. यांनी अं, यांची भूमिका स्पष्टपणे मांडली आणि त्यांचं जे विजन आहे जालना शहर, जालना मतदारसंघ या संदर्भातलं, त्याविषयी त्यांनी सविस्तर आपल्याला अं, लेखाजोखा मांडलेला आहे.